आज मी आलो आहे नाणीज इथे. अ, नाणे नाणीज हे जे अ, मठासाठी प्रसिद्ध आहे. तर अ, इथे माझे परमस्नेही श्री Vijay Badadurजी आहेत, त्यांच्या घरी मुक्कामाला आलो आहे. त्यांच्या नारळाला लागलेलं हे एवढं मोठं श्रीफळ की जे कुठलेही रासायनिक खतं औषधं काही न वापरता एवढी फळं आली आहेत. आम्हाला जे डोक्यात भरवलं जातं की त्या झाडांना खायला नाही टाकलं तर ते वाढतील कसे, तर हे त्याचं एक उदाहरण आहे की याला काहीही टाकलेलं नाही आहे, पूर्णपणे झालेले आहे. सोलल्याच्या नंतरसुद्धा याचा मी तुम्हाला दाखवतो की किती मोठा आतमधला नारळ आहे. आता हे बघा, सोलल्याच्या नंतर आतमध्ये सुद्धा केवढा मोठं नारळ आहे आणि पाण्याने गच्च भरलेलं आहे. आत्ता मी याच्यासोबत दुसरं जे काढलं होतं त्याचं पाणी पिले, साखर टाकून पाणी पिल्यासारखं पाणी लागते एवढं हे. तर हे जे समज आहेत आपले झालेले की शे झाडांना टाकलं नाही काही तर त्याला येईल कसं, तर ते समज आपले दूर व्हावेत एवढ्याचसाठी हा व्हिडिओ करतोय. धन्यवाद.